आज छावा संघटनेचं मंडणगड तालुक्यात दागाव या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे. तर नितीन दळवी, रत्नागिरी संपर्क प्रमुख, आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की या कार्यालयामध्ये नागरिकांचे कुठल्या प्रकारे व कशा प्रकारे प्रश्न सोडवले जाणार आहेत.
प्रथम नागरिकांच्या ज्या गैरसोयी आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि त्यांच्या काय पोलीस कंप्लेंट, पोलीस काय कंप्लेंट घेत नसतील, असे दारू धंदे, गुटखा धंदे, अजून बाकी समस्या दुसऱ्या, त्यांना काही रेशनिंगचं काही भेटत नाही आहे आणि बाकी त्यांच्या काही गैर सोयी काय पाहिजेत त्यांना, ते त्यांना आपण छावा संघटनेमधून करून देऊ सकाळी. आणि त्यांचं काही कुठे आधार कार्ड लिंक करायचं आहे, कुठे त्यांचं काही कोण आजारी आहे, त्यांना कोण हॉस्पिटलमध्ये जागा बेड भेटत नाही आहे आणि त्यांचं कुठे काही प्रॉब्लेम, गावामध्ये पाणी नाही आहे, गावामध्ये रस्ते खराब आहेत, खड्डे आहेत, ते सगळ्या सुखसोयी आपण छावा संघटन करून द्यायची आमची अशी इच्छा आहे.
तुमच्या संघटनेमार्फत कशा प्रकारे आवाज उठवण्यात येईल?
आमचं एकच आहे की छावा संघटना अशी आहे, आमदार असो, खासदार असो, ज्यांनी आम्ही जे लेटर देऊ आणि जे आमची अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यातली जी कामं आहेत, जर ती कामं व्यवस्थित झाली नाही आमदार निधीतून, तर आम्ही छावा संघटना आम्ही पूर्ण त्याचा उठाव करू की आम्ही ही कामं का होत नाहीत, ही कामं का रखडलेली आहेत. आता गोवा हायवे आपलं किती रखडलं आहे तुम्ही बघितलं, 15 वर्ष गोवा हायवेचं काम चालू आहे, ते काय होत नाही आहे. त्याला आपलं कोण वाली नाही आहे इकडे. फक्त इलेक्शन आलं की आपल्याकडे वोटिंग मागायला येतात, पण ते काय काम अजून काही होत नाही आहे. त्या संदर्भात पण छावा संघटना हा आंदोलन करेल. दुसरं अजून बरीच काय पोलीस स्टेशनला काही प्रॉब्लेम असतात, तिथे कामं होत नाही, तिथे छावा संघटना जाईल. तहसीलदार ऑफिसमध्ये कामं असतात. अशी बरीच कामं जे संघटनेनं जे होत नाहीत राजकारणातून, किंवा कुठला आमदार असेल, कुठला सरपंच असेल, ती कामं करत नसेल तर ती लोकं ग्रामपंचायतमध्ये जातात, त्यांची कामं होत नाहीत, ते ह्या ऑफिसमध्ये येऊन आपले ते त्यांची काही प्रॉब्लेम असेल सांगेल, तर ती छावा संघटना ती करून देईल.
तुम्ही मगाशी सांगितलात की रुग्णांसाठी तुम्ही रुग्णवाहिका घेणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
रुग्णवाहिका असं आहे की या कोकणामध्ये या आणि खेडेगावामध्ये मी अशा केसेस बघितल्या आहेत की लांब लांब ते गाड्या जात नाहीत, फोर व्हीलर जात नाहीत. मग त्यांना आणेपर्यंत आमच्याकडे असे गावामध्ये दोन घटना झाल्या आहेत, त्यांना अटॅक आला, पण ते रिक्षा तिथे जाई नाही, जात नाही तोपर्यंत त्यांचा जीव गेला. मग तिथे ते पण रस्ते मला करून द्यायचे आहेत. आणि रुग्णवाहिका इथे सिरियस माणूस असला तरी इथे मंडणगड तालुक्यामध्ये किंवा गावागावात रुग्णवाहिका नाही आहे, ॲम्ब्युलन्स नाही आहे. ती मला माझ्या गावामध्ये प्रथम करायची आहे. नंतर थोडे थोडे एक एक गाव घेऊन ती ॲम्ब्युलन्स प्रत्येक गावात द्यायची की तालुक्या तालुक्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स द्यायची, अशी आमची इच्छा आहे की तिथून काही एक पेशंट अर्जंट ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन त्याचा जीव वाचू शकतो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून.
रत्नागिरीचे संपर्क प्रमुख तुम्हाला पद दिलेलं आहे, तर आतापर्यंत आपण किती बांधणी केलेली आहे?
आत्तापर्यंत माझ्याकडे कमसे कम एक 150-200 झालेले आहेत कार्यकर्ते. आता एक खेडचे आमचे माझे गेल्या एक महिन्यापासून एक चांगले हाडाचे कार्यकर्ते आहेत, ते स्वतःहून आले माझ्याकडे की मी छावाचं नाव ऐकलं आहे तर मला दादा पद पाहिजे. ते माझ्या भावाजवळ त्यांनी बोलले की असं असं आहे, मला खूप इंटरेस्ट आहे ह्या गोष्टीमध्ये. बोला आमच्याकडे पण काही गैरसोयी आहेत, काही लोकं कामं करत नाही आहेत, त्यांना आम्हाला मग त्यांना सांगितलं अशी अशी सिस्टम आहे, त्यांच्यावर जी कामं नाही होत, तुम्हाला काम तर पसंत नाही आहे, कॉन्ट्रॅक्टर पैसे खातो आहे, त्याच्या ITR टाकायचं आणि त्याच्याकडून कामं काही करून घ्यायची किंवा आमदाराला आपल्या छावा थ्रू लेटर द्यायचं. आज एक श्रीकांत आहेत, त्यांनी जर त्यांना बोललं की आमचं काम रखडलं आहे, त्यांनी छावा संघटनेतून लेटर दिला की आम्हाला काम झालं नाही, त्यांची एन्डोर्समेंट घ्यायची, परत नाही काम झालं की परत त्यांच्या पाठी लागून काम करून घ्यायची, ही छावा संघटनेची कॅपॅसिटी आहे.